आज कुणीतरी उठायचं, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्यावर टीका टिप्पणी करायची, कुणीतरी उठायचं लोकमान्य टिळकांवर टीका टिप्पणी करायची, कुणीतरी उठायचं महात्मा गांधींवर टीका टिप्पणी करायची, कुणीतरी उठायचं पंडित जवाहरलाल नेहरूंच्यावर टीका टिप्पणी करायची, कुणीतरी उठायचं आणि सरदार वल्लभभाई पटेलांच्यावर टीका टिप्पणी करायची. आज या स्वातंत्र्याचं मोल माझ्या तरुण सहकाऱ्यांना समजलं पाहिजे आणि ती समजावून सांगण्याची जबाबदारी आमच्यासारख्यांची आहे. आपल्याला आठवत नसेल, ज्या भगतसिंगांनी, ज्या गुरुदेवानी, ज्या सुखदेवानी एका वेळेला तीन तीन लोक या देशावर फासावर, या देशाच्या स्वातंत्र्याकरता फासावर गेले. तीन तीन लोक, सावरकरांसारखे तीन तीन बंधू हे काळ्या पाण्याच्या शिक्षेवर गेले. चाफेकरांसारखे तीन तीन बंधू सख्खे भाऊ देशाच्या स्वातंत्र्याकरता फासावर लटकले. कधी लटकले? लटकले कधी? ज्या वयामध्ये हसायचं, खेळायचं, बागडायचं, मौज मजा करायची, बहिणीनं आपल्या भावाच्या हातामध्ये राखी बांधायची, प्रेयसीनं पत्नीनं आपल्या उद्याचा होणारा भावी पती म्हणून ज्याच्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी हार घालायचा आणि त्यानं तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधायचं आणि भावी स्वप्नाचं स्वप्न पाहायचं, त्या वयामध्ये हे सगळे फासावर लटकले. आज कोणाला माहित नाही शांती, कोणाला माहित नाही सुमित सुनीती, कोणाला माहित नाही काकोरीच्या कटामध्ये पहिला पहिला फासावर मुस्लिम समाजातला लटकलेला अशफाक उल्ला खान सुद्धा कोणाला माहित नाही. अशफाक उल्ला खान सुद्धा कोणाला माहित नाही. हे सगळे फासावर लटकत असताना हे फासावर गेले, ते हसत हसत गेले, नाराज होऊन गेले नाही, रडत होऊन गेले नाही. तर फासावर जाण्यापूर्वी त्यांनी इथे हात लावला या मातीला, ही माती आपल्या कपाळाला लावली, वंदे मातरम म्हणाले आणि स्वतःच्या हातानं स्वतःचा फासा स्वतःच्या हातानं फासाचा दोर आपल्या गळ्यामध्ये लटकवून घेतला आणि ते हसत हसत फासावर गेले. कशाकरता फासावर गेले? आम्ही या पद्धतीने एकमेकावर आरोप करतोय, टीका करतोय, टिप्पणी करतोय. ज्यांच्या ज्यांच्याबद्दल आम्ही आरोप करतोय त्यांचं आणि आमचं योगदान काय? त्यांच्या योगदानाची बरोबरी आमची होऊ शकते काय? त्या त्या काळामध्ये त्यांनी ते ते निर्णय घेतले असतील, पण आज राष्ट्राकरता आमच्यासारखे काही न केलेले लोक आम्ही लोकांना या ठिकाणी राष्ट्रभक्तीचे धडे देतोय. राष्ट्रभक्ती म्हणजे काय ते शिकवतोय. बांधवानो, भगिनीनो, ही राष्ट्रभक्ती असू शकत नाही. आठवा तो खुदिराम बोस, खुदिराम बोस लहानपणी आई वारली आणि लहानाचा मोठा मावशीनं केला. ज्या वेळेला तो फासावर निघाला त्यावेळेला मावशी त्याला जेलमध्ये भेटायला गेली आणि मावशी जेलमध्ये भेटायला गेल्यानंतर मावशी ओक्सा बोक्सी ओक्सा बोक्सी रड रड रडली, त्याला मिठी मारली. त्यावेळेला खुदिराम बोस म्हणाला, आई म्हणजे ती मावशी होती, पण आई कशाला रडतेस? कशास कशास आई भिजविशी डोळे, उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल. आई कशाला रडतेस? तू रडू नकोस. मी चोरीमारी केली, मी लांडी लबाडी केली नाही, मी भ्रष्टाचार केला नाही, मी कोणावर बलात्कार सुद्धा केला नाही आणि मी कोणाची छेडछाड सुद्धा केली नाही, तू रडू नकोस. आईनं सांगितलं, अरे तुझ्या रूपानं मी उद्याचं स्वप्न बघितलं आणि आज तू तर फासावर चाललायस. त्या वेळेला खुदिराम बोसने आपल्या मावशीला म्हणजे आईला सांगितलं की आई रडू नकोस, मी लवकरच पुन्हा जन्माला येईन. त्यावेळेला आईनं विचारलं, बाळा तू जर जन्माला येशील तर मी तुला ओळखू कसा? त्यावेळेला खुदिराम बोसांनी सांगितलं की माझ्या गळ्याच्या भोवती जो फासाचा व्रण उठलेला असेल, तो ज्याच्या गळ्यावर दिसेल तो तुझा खुदिराम बोस, हे त्याने आपली ओळख सांगितली.